महाराष्ट्र टुडे ट्वेंटी फोर न्यूज सत्य आढावा स्वराज्य संस्था निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर उदय सामंत यांची महाड भेट महाराष्ट्र राज्याचे उद्योग मंत्री उदय सामंत यांनी माथेरान अलिबाग पेन कर्जत आणि खोपोली येथे भेट दिल्यानंतर महाडला भेट दिली पक्षाच्या उमेदवार आणि पदाधिकाऱ्यांची भेट घेतली आणि पत्रकार परिषदेत बोलताना सांगितले की स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीबाबत महाड शहरातील राजकीय वातावरण आमच्यासाठी अनुकूल आहे ते म्हणाले की एकनाथ शिंदे यांच्या नेतृत्वाखाली कॅबिनेट मंत्री भरत गोगावले यांनी महाड शहर आणि आसपासच्या ग्रामीण भागाच्या सर्वांगीण विकासासाठी कोट्यावधी रुपयांचा निधी मिळवण्यात यश मिळाले आहे महाड नगर परिषदेवर भगवा झेंडा फडकवण्याबाबत बोलताना ते म्हणाले की आम्ही राजकारणाला कमी आणि सामाजिक कार्याला जास्त प्राधान्य देतो आणि विकासकामाचे मुद्दे हे खरे सुरू झाले माननीय एकनाथ साहेब राज्याचे मुख्यमंत्री झाल्यानंतर त्याच्यानंतर शेकडो कोटीचा निधी हा महाडच्या नगरपालिकेमध्ये आणण्यामध्ये भरत शेठ गोगावले यशस्वी झाले त्याच्यामध्ये अगदी आपण ग्रामीण भागातनं जर सुरुवात केली तर रायगडला जी छत्रपती शिवाजी महाराजांची राजधानी आहे त्याच्या खाली शिवसृष्टी करण्यासाठी दे देखील भरत गोगावलेने प्रयत्न केला चौदार तळाला सात कोटी रुपये सुशोभीकरणासाठी दिले माझ्याकडनं एम आय डी सीतनं पैसे घेतले न्यायालयाची इमारत तयार होते प्रशासकीय इमारत तयार होते अनेक रस्त्यांची कामं सुरू होत आहेत हॉस्पिटलची कामं सुरू होत आहेत मात्र आता भिंगाची आवश्यकता काय एवढी मोठी मोठी जर कामं होत आहेत तर भिंगाची अजिबात आवश्यकता नाही मात्र भिंगाची आवश्यकता तीन तारखेला नक्की आहे आमच्या विरोधकांना पराभूत केल्यानंतर मतं शोधण्यासाठी त्यांना भिंगाची आणि दुर्बिणीची आवश्यकता नक्की आहे आज सकाळपासून अलिबाग माथेरान कर्जत खोपोली महाड पेण या सगळ्या जिल्ह्यातल्या उमेदवारांना भेटण्यासाठी प्रमुख पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी ज्या ज्या ठिकाणी युती आहे तिथे युतीच्या पदाधिकाऱ्यांना भेटण्यासाठी आज संपूर्ण दिवस मी रायगडच्या दौऱ्यावर होतो अतिशय उत्साहवर्धक वातावरण पूर्ण जिल्ह्यामध्ये आहे अलिग अलिबागमध्ये युती नक्की विजयी होईल माथेरान कर्जत खोपोलीला देखील महेंद्र थोरबेंच्या नेतृत्वाखाली आम्ही विजयश्री खेसुनाणू आणि मात्र महाडमध्ये आल्यानंतर जरा चित्र हे वेगळं आपल्याला बघायला मिळतो आहे इथे स्वतः भरत शेठ गोगावलेंच्या नेतृत्वाखाली शिवसेनेचं धनुष्यबाणाचं अख्खं पॅनल उभा आहे त्याच्यामध्ये कविस्कर आमचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार आहेत मला पूर्ण खात्री आहे की आजचा आमचा जो पदाधिकाऱ्यांचा आणि प्रमुख कार्यकर्त्यांचा मेळावा झाला उमेदवारांचा मेळावा झाला त्याच्यातनं माझी पूर्ण खात्री पटलेली आहे की महाडच्या नगरपालिकेवर शिवसेनेचा भगवा फडकणार आहे महाराष्ट्र टुडे मराठीसाठी साठी रिपोर्ट रायगड